नमस्कार. शालेय पोषण आहाराचा दैनंदिन मेनू आणि उपस्थिती आपण शालेय पोषण आहार ॲप म्हणजे सध्याचं पी एम पोषण ॲपवरती ही माहिती भरत असतो. ही माहिती भरत असताना आपण दररोज विद्यार्थ्यांची पटसंख्या आणि उपस्थिती संख्या आणि त्यानंतर जो आज दिलेला मेनू अशा प्रकारे ही माहिती भरली जाते. सध्या मेनूमध्ये जो बदल झालेला आहे तो बदल आपल्याला माहि माहिती भरत असताना दिसत नाही. म्हणजे स उदाहरणार्थ आपल्याला रोजची हजेरी भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी संख्या भरल्यावर जो मेनू आहे त्या मेनूमध्ये बदल होत असतो आणि हा जा झालेला बदल, नवीन बदल आपल्याला त्यामध्ये भरताना येत नाही. तर हा जो झालेला बदल आहे हा कोणते कोणते पदार्थ बदलले आहेत किंवा काय मेनूमध्ये बदल झाला आहे तो अपडेट करण्यासाठी आपल्याला पुन्हा होमपेजवर जायचं आहे. होमला टच केल्या होमपेजवर आपण जाऊ आणि त्यानंतर इथं मास्टर रिलोडचा एक टॅब आहे. मास्टर रिलोड टॅबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मेसेज येईल, मास्टर्स रिलोड करायचे आहेत काय, इथं ओके करा. ओके केल्यानंतर जे नवीन अपडेटेड मेनू आहेत सगळे, हे अपडेट झालेले सगळे मेनू या ठिकाणी आपल्याला नवीन दिसून येतील. आपण पुन्हा रोजच्या हजेरीमध्ये गेलो आणि त्यानंतर मेनू कार्ड ओपन केलं तर इथं जे पूर्वी फक्त कडधान्यांची नावं येत होती ती आता बंद झालीत आणि आपल्याला नवीन सगळा पूर्ण मेनू दिसायला लागला आहे. तर अशा प्रकारे आपण हे आपलं जे ॲप आहे त्यामध्ये मास्टर रिलोड करून त्यातला मेनू चेंज करून घेऊ शकतो. धन्यवाद.